सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. शब्द परब्रह्म, प्रत्येक जण म्हणतो मी शब्द दिलाय ना, तर ही संकल्पना कधी सुरुवात झाली असेल तर रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. रामानेच आपल्या सर्वांना सांगितले, राम या शब्दातच सर्व विश्व व्यापलेलं आहे. त्यामुळे एक पत्नीव्रता असे हे श्री रामप्रभू यांनी आपल्याला कितीतरी संदेश दिलेले आहेत. आदिष्टवान यथा स्वप्ने रामरक्षा मिमां हरा तथा लिखित्वान प्राता प्रबुद्धो बुध कौशिकः. भगवान श्री शंकराने आदिष्टवान ऋषींना स्वप्नात रामरक्षा सांगितली. सकाळी उठल्यानंतर त्यांनी ती रामरक्षा तंतोतंत तशीच्या तशी लिहून काढली. आपल्याला सकाळी 1 तासानंतर रात्री काय स्वप्न पडलं होतं हे सुद्धा आठवत नाही. तर अशी तल्लख बुद्धी आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी गोरक्षा म्हणजे गाईचं जे काही शेणापासून भस्म तयार झालेलं आहे, हे भस्म आपण हातात धरून 11 वेळा किंवा 7 वेळा रामरक्षा या स्तोत्राचं पठण करायचं आहे. पाण्यात टाकून ते पाणी स्वतःही प्यायचं आहे. आपल्या सर्व लोकांना पण हे पाणी घरामध्ये शिंपडून पवित्र घर असं करायचं आहे. खूप छान उत्तम अनुभव होईल. सर्वांना परत एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.